ही आहे आपली वडाभाजी. वडाभाजी कशी बनवायची चला तर पाहूया. रेसिपीला सुरुवात करू. हा माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे रेसिपी पूर्ण कळते. नमस्कार, मी प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहे वडाभाजी. तर त्यासाठी मी 2 बटाटे ही अर्धा किलोची उकडून घेतलेली आहे. आता ही सोलून घेणार आहे. आता हे बेसन मी 1 वाटी घेतलेलं आहे. त्यात मी थोडासा सोडा आणि मीठ घालून एक 10 मिनिट भिजून देणार आहे. पीठ भिजलं की आपले छान वडे फुलतील. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि पाणी घालून आता हे चांगलं हलवून घ्यायचं. आपलं थोडं थोडं पाणी हे आपल्याला पीठ पातळ नाही करायचं, जरा असं दाटसरच ठेवायचं आहे. आपल्याला वड्याचं आवरणही जरा थोडंसं असं जाड आलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण थोडं पीठ घट्ट केलं की वड्याला आवरण चांगलं येतं. आणि थोडासा ओवा असा हातावर चुरगळून टाकायचा, म्हणजे असा वास लागतो. पिठातच टाकायचं आहे आपल्याला. आणि पीठ थोडंसं फेटायचं. आपल्याला वडे आणि जर मिरची भाजी करायची असतील तर असं पीठ थोडंसं फेटून घ्यायचं, म्हणजे वडे आपले आणि मिरची भजीसुद्धा असे फुलते. हे असं आपलं बॅटर झालेलं आहे. हे आता आपण जर लागलंच तर थोडंसं पाणी घालून एक 10 मिनिटांनी घेणार आहे, नाहीतर ह्याला जर जरा पातळ झालं भिजून तर नाही घालणार. हे आता असंच ठेवणार आहे एक 10 मिनिट. तर आता आपण हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याचा ठेचा करून हे दोन्ही एकत्र करणार आहे आणि मिरची आणि मीठ थोडंसं घालून वाटून घेणार आहे. हे आपले आता बटाटा सोलून झालेले आहेत, ही मॅश करून घेणार आहे बारीक. तयारी झालेली आहे. ही बटाटा मी मॅश करून घेतलेला आहे. आज आपण फोडणीत घालणार आहे. तर मी तेल कढई गरम करून तेल गरम झालेलं आहे, त्यात मी अशी जरा जास्त अशी मोहरी टाकणार आहे. थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि कांदा घालणार आहे. आपल्या वडा भाजीलाही कांदा छान लागतो, म्हणून कांदा घालणार आहे. थोडा कांदा परतला की आपण बाकी साहित्य घालून घेणार आहोत. थोडासा हिंग, हळद, घालून घ्यायचं आहे. बघू शकता, आता आपण कांदा जरा भाजून घ्यायचा आहे. आपल्या वड्यातल्या भाजी, आपल्या सारणाला आपण भाजी वरून टाकली आणि वडा आपण खाते वेळी फोडला की छान लागतो कांदा. आता आलं लसूण पेस्ट आणि मिरचीचं सारण, हे सारण झालं की हे आपण मॅश केलेला उकडलेला बटाटा हा त्यात घालून घेणार आहे. हे आपलं शेत बघू शकता, हे असं सगळीकडं आपलं सारण लागलं पाहिजे बटाट्याला. कढई तापाय ठेवलेली आहे, त्यात मी तेल टाकणार आहे. आता आपण भाजीची तयारी करून घेणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: उकडलेला बटाटा, मोड आलेली मटकी, एक मोठा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, काळं तिखट, खोबऱ्याचं वाटण, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि जिरी मोहरी फोडणीसाठी, आलं लसणाची पेस्ट, हिंग. आता तेल कडलेलं आहे, त्यात मी टाकणार आहे मोहरी. मोहरी तडतडली की आपली जिरं टाकणार आहे. मी सारण भाजलेल्याच कढईत मी फोडणी घातलेली आहे. त्यात टाकणार आहे कांदा. जरा हलवून झालं की त्यात टाकणार आहे मी बारीक चिरलेला एक टोमॅटो. थोडासा हिंग आणि फोडणीतच थोडीशी हळद टाकून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट. हे आता जरा परतून घ्यायचं आपलं चांगलं खरपूस भाजेपर्यंत आणि टोमॅटो जरा विरघळला पाहिजे आपला. आपली ही मोड आलेली मटकी हे असं सर्व मिक्स करून घेणार आहे. आता टाकणार आहे खोबऱ्याचं वाटण.
हे आपलं सगळं मिक्स करून झालं की त्यात टाकणार आहे काळं तिखट, थोडीशी लाल चटणी आपल्या भाजीला अशी तरी येण्यासाठी. मी जास्त तिखट नाही करणार, कारण की वड्यात हिरव्या मिरचीचं वाटण आहे, त्यामुळे ही भाजी मिडियम करणार आहे. आणि बटाटा मी उकडून घेतलेला असल्यामुळे तो शेवटी टाकणार आहे. ते आपलं चांगलं परतलं की टाकणार आहे मीठ. आता टाकणार आहे मीठ. हे आपलं सगळं सारण चांगलं तेलात परतलेलं आहे. त्यात मी टाकणार आहे आपला उकडलेला बटाटा. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी. आता टाकणार आहे त्यात मी पाणी. हे आता आमचं 3 ते 4 माणसांसाठी अर्धा किलो बटाट्याचं आणि एक उकडलेला बटाटा भाजीसाठी घातलेला आहे. शिजेपर्यंत मी इकडं वड्याची तयारी केलेली आहे. आता मी कोथिंबीर टाकून वडे वळून घेणार आहे. आता हे हाताने मी कुस्करून याचे गोळे करून घेणार आहे. हे आता मी वड्याचे गोळे करून घेतलेले आहे. ते आता मी पिठात घोळवून तेलात सोडणार आहे. तेलसुद्धा कडलेलं आहे.
याचं कारण म्हणजे या सर्व देशांमध्ये कमाल तापमान 38 ते 39 अंश सेल्सिअस असतं आणि अशा 50 हेच तापमान झाल्यामुळे शरीर साथ देत नाही आणि
हे असं चांगलं घोळवून घ्यायचं आणि असं सोडायचं. हे असं
तर वाढलेलं तापमान ही तर नैसर्गिक स्थिती आहे. वाढलेल्या तापमानाला कोणी रोखू शकत नाही. मात्र सौदी अरेबियाच्या प्रशासनाच्या यंत्रणाही या गोष्टींना कारणीभूत असल्याचं समजतं.
आणि मी तळून घेणार आहे.
800हून जास्त यात्रेकरू राहतात आणि 800हून जास्त यात्रेकरूंसाठी सुविधा मात्र बंद आहे.
हे असं वरती तेल जरा टाकून आपण पलटी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम असे टम्म फुगलेले आपले हे वडे आहेत.
जवळपास अत्यंत दाटीवाटीने तिथे भाविक राहत आहेत. त्या प्रचंड उष्णता वाढते, त्यामुळे अनेकांना इथे गुंतवण्यासाठी त्रास होतो.
तर हे आपले चांगले खरपूस वडे मी तळलेले आहेत. हे मी आता ताटात काढून घेणार आहे.
या हवामान सांगितलं जातं. याच दिवशी म्हणजे ईदच्या 10 तारखेला संपूर्ण जगातील मुसलमान नागरिक बकरी साजरी करतात आणि तवाफ नंतर यात्रेकरू पुन्हा.
पहिल्यांदा हे बारीक आधी काढून घेते. असे काढून घेतलेले आहेत, करून घेणार आहे. ही आता आपली हॉटेलसारखी भाजी झालेली आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि आपल्या वड्यावर घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथं अशी आपली ही भाजी थोडीशी पातळच असते, कारण की वडा आपला असा रस्सा शोषून घेतो त्यामुळे. आणि थोडासा वरून फरसाणा आणि थोडीशी वरून कोथिंबीर. अशी आपली वडाभाजी तयार आहे. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर मला काही बदल सांगायचा असेल किंवा काही तक्रार सांगायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.